तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही ब्लॉगिंगसाठी काहीतरी बोलवलेलं आहे. का काहीतरी बोलवलं म्हणजे काहीतरी काय म्हणतात त्याला, इक्विपमेंट असं बोलवलेलं आहे. हे आहे ना, गणपती पाहायला आलेत. इकडे बघितलं का?
हो.
हे बघा, इथून बघतात हे. दादूची माझी काल आहे ना भांडण झाली, तर आई आई ते मॅटर सॉल्व्ह करायसाठी त्याला बोलवत आहे. काय विषय झाला तुमचा, का भांडण? ए लल्ला, ए दादूला आवाज दे.
दादू,
हा, दोघं सोबतच. आणखी एकदा.
दादू, दादू, दादू.
हा, येते आता ते. दादू म्हणत आहे की तू मला बोलणार नाही, येणार पण बोलणार नाही असं. त्याला आता मी घेऊन जातो. आम्ही जे काय बोलवलं ना सामान, पार्सल आपलं, तुम्हाला पण दाखवतो. तुम्ही थोडा पूर्ण ब्लॉग पहा त्याच्यासाठी की आम्ही काय बोलवलं असणार. तुम्ही गेस करा आधी. आहे की नाही? आहे की नाही? अरे गेस करायचं. काय बोल काय बोलवलं असणार गेस कर.
टाकलं.
काय टाकलं? टाकलं का गाईला? गायसाठी खायला आणलं होतं.
ते तिकडे ते तिकडे गाय होती, ती रोजी पोडी पोडी उचलून द्यायली तिची खाईन.
हा, अच्छा, काय आणलं होतं पण तू खायला?
पोडी होती.
पोळी.
हा,
पोळी. <laughs> बघा दादू येतोय आता. दादूला बोलवायचं काम लल्लाला सांगितलं मी, कारण येतो हे त्यानं बनवलेलं आहे. हे बघा, असं काय काय बनवत असतो. हे कशासाठी?
बैलाला मारायसाठी.
बैलाला, बैलाला मारायसाठी बनवलं त्यानं. बघा, म्हणजे हकलायला, असं मारत वगैरे नाही तो, त्यांच्यासोबत खेळतच असतो. हे गाय वगैरे काही पण बघाय कसं बनवलंय, किती परफेक्ट बनवलं त्यानं. नसेल बनवलंय हा, एवढं कसं काय परफेक्ट आला. ए त्याची माझी भांडण आहे, बोलायचं नाही मला त्यानं. हा, कोण बोलणार नाही बाय, बोलायच नाही. काय म्हणतो?
तिकडे ठेवायचे, तिकडे लावायचे, तिकडे लावायचे.
हे हे कोण बनवलं खरं सांग. हे कोण बनवलं खरं सांग. पूर्ण हे परफेक्ट हे असं लावून नाहीच बनवू शकत तू.
तू तिकडे लावायला ए बनवलं मी. ए दादू,
कसं काय? थांब थांब, कसं काय बनवलं हे?
हे आहे ना, मी असं करलं, हे असं गोल गोल घुमावून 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 असं लावलं.
कसं काही पण पण एवढं खोटं नको बोलू, मला माहित आहे कोण बनवलं.
ए, मी लावलं.
नाही, एवढं परफेक्ट कसं काय लावू शकतो तू असं?
मला नाही मालूम
मला मला विश्वास नाही होता हे नाही असं लावलं असेल म्हणून, कारण तो करतो तसं, पण हे एवढं नाही परफेक्ट असं. बरं, काहीतरी येणार आहे आपलं आपलं सामान याच्यासाठी, ब्लॉगिंगसाठी.
कोण. थांबे, कपडे घालून येते, घालून.
हो ये लवकर ये. चला आपण दादूची वाट पाहू इकडं बाहेर. या रे, चल घाल लवकर टी शर्ट घाल आणि जायचं आहे आम्हाला आता. थोड्या वेळात जातो आम्ही. या, येत आहे का तू?
कुठं कुठं?
हा, आपलं काहीतरी सामान येत आहे,
हा बाई, पण मला अभ्यास.
अभ्यास करायचा आहे. पण मग तू अभ्यास कर, जाऊ दे, आम्ही जाऊन येतो. हे घे, हात हात पुढं कर.
कोण
काल तू धिंगाणे केलं ना खूप, त्याच्या इकडे काय केलं काल तू सांग ना जरा.
काय केलं? कुठं काय केलं?
इकडे आहे ना, सांगतो ना मी.
काय केलं मी सांग.
चला तुम्हाला आमचे गणपती बाप्पा दाखवतो. सकाळी आम्ही आरती वगैरे केली.
हे मिट्टी जमली याच्यात.
ए नको.
मिट्टी लावली, मिट्टी कोण लावणार रे?
हो चल. नाही रे, ते हे आहे, कलर आहे त्याचा. ए चला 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 चल चल. आपली भांडण कशामुळे झाली? तुला बोलू नको नाही, तुला बोलू नको म्हणत होतो मी आरती, बरोबर?
बाबामुळे. हा, सुख हरता दुःख हरता वाता विघ्नाची परवी पूर्वी प्रेम.
काय बोलत होता तू आरती? परवी <laughs> मग ते तसं असते का? परवी पूर्वी प्रेम असं हं?
हो हा.
ते वेगळं असते ते, त्याच्यामुळे तुला बोलू नको म्हणत होतो मी, मग तुला रागवलं, मग मला हसू येत होतं ना मध्ये.
तू बोलून दाखव.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी.
ए रॉंग झाली. चल चल हात का.
नाही नाही नाही, हात गीत काय नाही, ऐकत जा ऐकत जा.
हा बस,
हा, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, असं आहे.
आता तुझी बी रॉंग झाली.
तू बोल, तू बोलून दाखव ना.
रॉंग. दुःख सुख हरता दुःख हरता वाता विघ्नाची परवी पूर्वी प्रेम.
तसं नसते रे ते. ते बघ, ते लल्ला काऊन हसत आहे मग तुझी चुकत आहे तर. तर ऐक तू, ऐक, जाऊ दे.
त्याला मजा येते.
आपल्या आहे ना, आपल्याला घ्यायला जायचं पार्सल आलेलं आहे आपलं.
हा, मैं ड्रोन घेऊया, ड्रोन
तुला दाखवतो काय आणलं, बघू ना काय आलं, तू गेस कर ना.
कॅमेरा.
कोणता?
ए ते वाला आहे का ते फोटो खिचायचा?
हो,
अबे त्याला तू त्याला तू तुला आहे ना ते ते वाला घ्यायला पाहिजे.
दा दादूला आहे ना माहिती आहे आम्ही काय बोलवलेलं आहे ते.
तीन हजार एवढा लंबा.
ठीक आहे, हा जाऊ दे. आता माझं काय म्हणणं आहे, तर तू असं आरती बोलत नको जाऊ काही पण चुकीचं.
अरे माझी काय गलती आहे? पण मी तर बोल ना माझा.
हा बघा, हा आहे आशिष. आशिष आहे ना व्हिडिओज बनवतो. आज तो भेटायला आला आणि आता आम्ही चाललो काहीतरी इक्विपमेंट घ्यायला, म्हणजे आम्ही ते सांगत नाही आहोत सध्या आता. तर थोडा ब्लॉगिंगचं वगैरे, आणि ते म्हणजे कसं आणलं तर थोडा फायदेशीर होतं ना, जरा अपग्रेड होणं गरजेचं असतं. तर त्यामुळे आपले ब्लॉग्स वगैरे सगळे खूप छान होतील अशी आशा आहे. आता आता सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या लागतील. तसं आशिषला पण आहे ना आयफोन पाहिजे. आयफोन घेतला ना, आयफोनने क्वालिटी वगैरे चांगली येते ना त्याच्यामुळे.
आयफोन घेतला, क्वालिटी चांगली.
पण त्याचा पेज पण खूप चांगला आहे, pusad फ्लेक्स म्हणून. pusad फ्लेक्सवर बघा, तुम्हाला दाखवतो त्याचा पेज कोणता आहे दाखव. तो आणि चांगले व्हिडिओज वगैरे बनवतो त्याच्यावर, म्हणजे आमच्या शहराची माहिती वगैरे टाकत असतो असं या आय डीवर. आणि चांगले पहिला व्हिडिओ त्याने माझा टाकला होता, म्हणजे असं एडिट वगैरे करून टाकला होता. तर आता आहे ना थोड्या वेळात जाऊ आपण बाहेर आणि घेऊन येऊ काय आपली सामग्री आलेली आहे ते, तुम्हाला सुद्धा पाहायला मिळेल थोडा. तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. ओके, लाईक करा.
लाईक करा, फॉलो करा.
हा, याला पण लाईक करा, मला पण लाईक करा.
दादाला करा आधी.
हो हो. बघा हे कोणाच्या गोष्टी करत आहे, काय चालू आहे इकडे.
तुमच्या चुगल्या करत आहात. एक नंबरचा आगाऊ पोरगा आहे हे.
कोणाच्या चुकल्या? माझ्या का? माझ्या चुकल्या
टाकते ते.
एडिट एडिट होते वाय, माझ्याबद्दल काही वाईट बोलले तुम्ही लगेच एडिट होते, कट. असे काम करतात.
काय चांगला पोरगा आहे हे,
मी सांगतो आदित्य जाधव म्हणजे एकदम सुसंस्कृत, एकदम संस्कारी बोगस पोरगा एक नंबर नीच पोरगा आहे.
हा हा असं माझ्याबद्दल चांगलं बोललं की ते राहत होते. <laughs> हे एडिट होणार काय? कोणाच्या गोष्ट करत होत्या? कोणाच्या?
तुझ्या
त्याच्या दादूच्या आणि माझ्या का? चाल ना, जायचं नाही का? आणू ना, जाऊ ना.
त्यांना बोलला तर कंटाळा आला मला पण जायचं. इथून बाहेर तर निघा पहिले.
हम्म
घरी येऊ पण डायरेक्ट आठ पहिले आठ आठीवरच घराच्या बाहेर पडलो.
आटीवर आटीवर घराच्या बाहेर निघावं लागते.
पान काढायला तुम्ही जेव्हा
आटीवर आटीवर बाहेर निघावं लागते, नाही तर हा ही नटी आम्हाला कुठे घेऊन जाते.
तुम्ही जेव्हा पान काढणार
राखी नाही सोडली त्यानं फॅन
मेंटेनन्स मध्ये गेले रे ते ऍप्लिकेशन.
मेंटेनन्स मध्ये गेले ना, चांगली गोष्ट झाली.
हे ऍप्लिकेशन आहे.
तू पण जा मेंटेनन्स मध्ये एकदा मोठ्या
हे तुला राखी काऊन नाही सोडली पुढे?
जाऊ दे तोपर्यंत.
ते ते बहीण भावाचं खूप प्रेम आहे त्यांचं,
पोळ्याला सोडावं लागते राखी.
खूप प्रेम.
अति प्रेम. डायरेक्ट ते लोक म्हणजे डेंजर.
डेंजर एकदम.
तर काय बोलला ते जाताना?
राखी सोड. हा दादू
कोण?
माझे पाईप, ते फुलं, ते काय आहे ते म्हणे घेऊन घेऊन ते म्हणे.
दादूची माझी भांडण झाली. दादू गेला घरी आता.
येत नाही संध्याकाळी, येणार नाही, कधीच नाही येत म्हणे.
आता संध्याकाळी येणार नाही म्हणे, कधी येणार नाही. दादू जरा जास्त मस्ती करायला लागला, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यावर त्याला आता मारायला लागते त्याला.
मारून बघ ना तू.
मारून बघ ना. <laughs> आई मलाच म्हणते मारून बघ ना.
पहिला पोरगा ते आहे, तू दुसरा आहे.
हा
त्याला हात लाव.
हात तर लाव तू त्याला भेट.
हात तो लगा के दिखा, ये लगा दिया.
तुला वाटत आहे प्रॉपर्टी के तीन हिस्से होने वाले, एक हिस्सा दादू का.
हा. चल चल ना, घेऊन येऊ ना. तर काय आणलेलं आहे आम्ही ते तुम्ही पाहत राहा कंटिन्यू ब्लॉग पहा, ठीक
तू थांब, आपण येते रे, आपण दोघं जाऊ.
हो निखिला थांब.
आहे. निखिलला एक सवय लागलेली आहे मस्त विसरायची, काही पण विसरायची. रोहित शर्मा झाला निखिल.
चुका करतो आणि विसरून जातो.
<laughs> पण तू धोनी सारखं राहायचं, लक्षात असलं पाहिजे सगळं.
चल लवकर सरळ.
<laughs> रोहित शर्माचा फॅन आहे तर तसं
धोनीचं नाव नाही चालेल आपलं.
काय. चला ठीक आहे, आता घेऊन येऊ आपण लगेच जाऊ. मित्रांनो हे बघा, हे घेतलं आपण पार्सल आपलं. आता घरी जाऊन उघडूया. काय आहे ते तुम्ही गेस करा थोडा वेळ, त्याच्यानंतर दाखवतो तुम्हाला काय आणलं ते आपण, ठीक आहे. ॲमेझॉनच्या इथे पण आलो होतो, आणखी एक बोलवलं होतं काहीतरी, तर ते पण दाखवतो तुम्हाला.
प्रॉब्लेम काढलं म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आला होता
एक दिवस आधी येतं ना इथे, तर ते घेतलं आणि आता चाललो घरी. घरी जाऊन अनबॉक्सिंग करू आपण, ठीक आहे.
ते हे करत आहो म्हणे. आता परत ते सरांना रिक्वेस्ट वगैरे करत आहो.
चल रे चला, आता आलो तर आपण घरी आणि अनबॉक्सिंग करू चांगलं.
बिसलेरीशिवाय पाणी पित नाही.
हा बाई ठीक आहे.
काय हे बघा, निखिल नाही ना मस्त कटर गिटर घेतला त्याच्यासाठी.
लगेच. हो का?
दादू याला वाटते, आला आला वाटते, आला आलेले आहे. माझ्यासोबत ज्याने भांडण केले तो आलेला आहे तो मुलगा. हा हा बघा, हा आहे तो मुलगा. तू केली ना आता भांडण? हा आणि चाल चाल घरात चाल. आलं ना पार्सल, आणलं ना आम्ही, जाऊन आणलं आम्ही.
कस
चाल ना, अनबॉक्सिंग करायची ना.
ये अभ्यास काय करत होता तू?
काहीच नाही, झोपत होतो.
झोपून होता?
हो आला.
आता ऐकणार की नाही तू माझं?
मला मला कॉपी देऊन दे.
हो रे, ऐकणार की नाही तू माझं?
हा सॉर्ट आउट झालं. ते काय घातलं मग तू असं?
मॅटर सॉल्व का भाई? दो ते काही नाही रे, गरिबी आमची गरिबी जराशी.
नाही थांब, त्याला थोडं गार पाणी पाजतो.
हे बघा, हे बघा फाटलं.
नाही रे फाड नाही, मी नाही फाडलं दादाने.
हॅलो,
कसं काय येणं पाडणं, कटरनं पाड.
थंड बिसलेरी विकतची आणली.
तुझं जेवण झालं का ताई?
विकतचं पाणी पी, विकतचं पाणी चांगलं असतं.
मुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्री.
काय जेवले?
<laughs> चला आता आपण करूत अनबॉक्सिंग आणि तुम्हाला दाखवतो काय आणलं ते. तुम्हाला सुद्धा बऱ्याच वेळापासून आतुरता असेल.
ते नाही ते नाही
ठीक आहे,
याच्यात काय रे?
आणि
त्याच्या त्याच्या आत पण त्याचंच एक सामान आहे काहीतरी. ठीक आहे, थांब इथं खाली ठेव, इथं खाली ठेव ना.
स्क्रीन स्क्रीन स्क्रीन
थांब, चटई आण.
ए नाही, त्या त्या रूम मध्येच जाऊ.
स्क्रीनचं काय
चल चला तिकडंच काढतो.
नाही तिकडं.
हो तिकडंच शांततेत ये.
ए, दे.
ये रे इकडं.
ताई तुला लावतो मग थांबू.
अरे नाही लागत, बाकी मी काढतो, पण मीच काढतो.
तर मित्रांनो आता सुरू आहे अनबॉक्सिंग, तुम्हाला दाखवतो आम्ही काय आणलं ते.
मित्र, ए आजूभाऊ, हे बघ
ठीक आहे, याच्यात पण आहे, याच्यात पण त्याचंच काहीतरी त्याला लागणार असं साहित्य.
हे बघ हे हे
आपण आहे ना याच्यासाठी ब्लॉगिंगसाठी आम्ही कॅमेरा बोलवला, म्हणजे गोप्रो ट्वेल्व.
आता मित्रांनो आता मित्रांनो बघा, ग्रोपो गोप्रो ट्वेल्व गोप्रो ट्वेल्व और गोप्रो ते गोप्रोची त्याची त्याची मेमरी कार्ड, त्याचे हे बी
आणि आता हे पण काढायचं आहे. काय काय बोलवलं सांग? काय त्याचे मेमरी कार्ड आहे ते. काय मेमरी
मेरोरी काय
मेमरी कार्ड और त्याचे हे बी आहे त्याच्या अंदर.
काय
ते काय आहे की ते तसंच तसं आहे काय ते
ठीक आहे ना.
हळूहळू
हे बघा अशी पॅकिंग आलेली आहे. त्याच्यात आहे ना इकडे वरण नाही, इथे भात आहे. तुला थांब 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 धिंगाणा ना. हा तर बघा असा आहे ओव्हरऑल आपला कॅमेरा. ठीक आहे, आता आपल्याला ब्लॉगिंगला टेन्शन नाही, म्हणजे असं पुढच्या याच्यात पण दिसू शकतं आणि मागे पण, आणि क्लिअरिटी पण येईल. आता ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मजा येईल जरा ब्लॉग. तर मित्रांनो
five point eight K videos.
बाई इथं लागते, इथं अंदाज येते.
आता तुम्हाला आहे ना आपले व्हिडिओज जे आहेत ते फाईव्ह पॉईंट एट के मध्ये पाहायला मिळेल असं क्लिअरिटीमध्ये. तर हेच दाखवायचं होतं तुम्हाला की आपण कॅमेरा घेतलेला आहे आणि तुम्ही कोणता, हा तर अशा
GoPro twelve GoPro twelve GoPro twelve
आणि हे आपल्याला स्टिकर्स दिलेले आहे गोप्रोचे.
पद्धतीने काय कोणते, अच्छा चिपकवायला ना, हे गोप्रोचे स्टिकर्स वगैरे पण दिलेले आहेत त्याच्यात.
हे हे स्टिकर्स आहेत ते
तर हे दाखवायचं होतं की कॅमेरा घेतलेला आहे आपण, म्हणजे आता आपल्याला काहीतरी आणखी चांगले ब्लॉग्स करता येईल. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आता पुढे खूप चांगले चांगले ब्लॉग्स आपण शूट करणार आहोत.
मतलब
लावायचं तेव्हा काढू ना आपण, असं ऐकत जातो.
हे असं डिक्की
हे पिणार आहे का निखिल?
आईला दाखव ना कॅमेरा.
फ्रीज मध्ये ठेवून दे.
आई आई बघ ना कॅमेरा कसा आला.
GoPro twelve GoPro twelve
हे बघ, हे आहे कॅमेरा.
कशाला रे?
एवढूसाच आहे,
एवढूसा कशाला येईल म्हणते आई.
एवढंसं काय?
आई म्हणते एवढूसा कॅमेरा, तेवढाच आहे कॅमेरा, मग तेवढा येते
एवढूसाच आहे, पस्तीस हजार रुपयाचं एवढूसाच आहे.
नाही कसं
हो बाबा, खरंच आहे ना.
खरंच. पण ते त्याच्यात क्वालिटी खूप असते का.
हे बघ.
आईला विश्वास नाही होता. आई म्हणताय एवढूसा कॅमेरा कसा काय एवढा महाग असा. हे बघा मग
खरं आहे ना? तुला माहित होतं ना?
हो, मला तर मालूम आहे.
मग त्याला माल त्याला तर मालूम आहे सगळं. थांब आता ठेव तू ते, ते नको.
भाई तूने भाई तूने ग्रीन वाला काऊन नाही मंगावला रे?
मला मला याच्यावर आहे ना विश्वास नाही माझा, असं धुक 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 करते त्याच्याजवळ काय दिलं
हा, हे बघ, हे हेल्मेटला लावायसाठी आम्ही म्हटलं ना, ते वालं जे आपल्याला दिलेलं आहे
ते चिपकवायचं आहे, पण आपण गाडीला चिपकू करू ना काहीतरी एक वेगळा एक्सपेरिमेंट करून बघू.
आपल्या गाडीला हो.
म्हणजे पुढे लावता आलं तर त्याच्या समोर लावायचं आणि जायचं ब्लॉग करत करत.
भाई भाई बात सुन ना, मतलब त- कॅम- असा ग्रीन वाला, तू ग्रीन बॅटरी वाला काऊन नाही घेतला तुम्ही?
हा सुनाव कोण
ते ग्रीन वाला रे.
ते माहित नाही, ते जाऊ दे. तर आता याने आहे ना आम्ही ब्लॉग शूट करतो आता थोडा वेळ करतो, किंवा मग याच्यानंतरचा जो नेक्स्ट ब्लॉग आहे तो तुम्हाला याच्याने शूट करून तुम्हाला पाहायला मिळेल. तर नवीन ब्लॉगची तुम्ही वाट पाहत राहा. आणि आजचा असा हा ब्लॉग इथे
मित्रांनो और मित्रांनो, याच्या बॉक्स मधली स्मेल नाही छान आहे, गुलाबी.
तर आजचा असा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या, कारण आता आपण ब्लॉग्स रेग्युलर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. बस ना तू, तुला तुला खरंच नाही वाटत आहे? ठीक आहे, तर लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. ओके.